आणि दरम्यान एक ब्रेकिंग बातमी पाहूया. वाशिम जिल्ह्याला नवा पालकमंत्री आता मिळणार आहे. वाशिम जिल्ह्याला नवा पालकमंत्री मिळेल. हसन मुश्रीफ यांनी जबाबदारी सोडलेली आहे. मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण या क्षणाला पाहतोय. लांबचा प्रवास शक्य नसल्यानं जबाबदारी सोडलेली आहे. हसन मुश्रीफ यांनी पालकमंत्री पदाची जबाबदारी सोडलेली आहे. वाशिम जिल्ह्याला त्यामुळं नवा पालकमंत्री मिळणार आहे. वाशिम जिल्ह्याला नवा पालकमंत्री मिळेल कारण हसन मुश्रीफ यांनी ही जबाबदारी सोडलेली आहे. वाशिम जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत मात्र त्यांनी आता जबाबदारी सोडलेली आहे आणि याला कारण समोर आलेलं आहे तो म्हणजे लांबचा प्रवास शक्य होत नाही, त्यामुळं हे पद मी सोडत आहे असं सध्या तरी हसन मुश्रीफ यांचं म्हणणं आहे. मात्र ह्या सगळ्यामागची कारणं येणाऱ्या दिवसांमध्ये आपल्याला कळतील. मात्र हसन मुश्रीफ यांनी पालकमंत्री पद हे सोडलेलं आहे. लांबचा प्रवास शक्य नसल्यानं जबाबदारी सोडलेली आहे. त्यामुळे वाशिम जिल्ह्याला आता नवा पालकमंत्री मिळणार आहे. दत्ता भरणे लवकरच पालकमंत्रीपदासाठी ती जबाबदारी स्वीकारणार आहेत अशी सूत्रांकडून माहिती कळतीये. दत्ता भरणे हे वाशिमचे पालकमंत्रीपदासाठी त्यांचं नाव समोर येत आहे, त्यामुळे ती जबाबदारी ते स्वीकारतील अशी माहिती सूत्रांकडून कळतीये.